उजनी धरण पर्यटन स्थळ होण्यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्याकडून पाहणी केली गेली आहे. उजनी धरणाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक सुद्धा झाली आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी ठरलेल्या उजनी धरणावर पर्यटन स्थळ व्हावं, त्यामुळं मोठे अर्थकारण या भागासाठी उपलब्ध होईल, यासाठी माढा विधानसभेचे आमदार अभिजित पाटील यांनी नागपूर अधिवेशनामध्ये उजनी धरणावर पर्यटन स्थळ व्हावं अशी मागणी केली होती आणि त्या दृष्टीने आता हालचाली सुरू झाल्या. आमदार अभिजित पाटील तसंच आमदार नारायण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक सुद्धा झाली आहे. तर यावेळेस उजनी धरणाची पाहणी सुद्धा केलेली आहे. उजनी धरणाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली आहे. उजनी धरण हे पर्यटन स्थळ व्हावं यासाठी ही बैठक झाली आहे. हे जर पर्यटन स्थळ झालं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजगार सुद्धा उपलब्ध होईल. त्यामुळं या मागणीसाठी इथल्या आमदारांनी जोर धरलेला आहे. बैठक पार पडलेली आहे. अधिकाऱ्यांसोबत सुद्धा बैठक झाली आहे.